Brought to you by Palvi Agrico.
पालवी ॲग्रिको, भारताचा पहिला ए आय तंत्रज्ञानावर आधारित बी टू बी आणि B to C e commerce platform. शेतीसाठी जे काही लागणार थेट तुमच्या बांधावर पोहोचणार, मोबाईलच्या एका क्लिकवर.
महाराष्ट्र राज्यामध्ये गेल्या पंधरा दिवसांपासून होणाऱ्या पावसामुळे शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झाल्याचं आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. पण पुढचे दोन ते तीन दिवस काही प्रमाणामध्ये शेतकऱ्यांना दिलासा जो आहे तो मिळू शकतो, सावरण्यासाठीचा वेळ त्यांना मिळू शकतो. मात्र त्याच्या पुढच्या आठवड्यामध्ये पुन्हा एकदा पाऊस जो आहे तो सुरू होणार आहे किंवा मध्यम स्वरूपाचा पाऊस जो आहे तो महाराष्ट्रात पडू शकतो. हे सगळं कशामुळे का होणार आहे, याची काय कारणं आहेत आणि नक्की कुठल्या जिल्ह्यात किती पाऊस पडणार आहे, कुठला अलर्ट देण्यात आलेला आहे, हे सगळं आपण या व्हिडिओतनं समजून घेणार आहोत. नमस्कार, मी देवयानी आणि तुम्ही बघताय Mumbai Tak. सगळ्यात पहिले आपल्याला समजून घ्यायचं आहे की सध्या समुद्रात काय परिस्थिती आहे. ही सॅटेलाइट इमेजच्या माध्यमातून आपण हे जाणून घेणार आहोत की वॉर्टेक्स म्हणजे नेमकं काय आणि आता पुढच्या आठवड्यामध्ये महाराष्ट्रात कितपत पाऊस येणार आहे, या सगळ्या समुद्रात होणाऱ्या घडामोडींचा कसा परिणाम होणार आहे महाराष्ट्रावर राज्यावरती, ते सुद्धा आपल्याला समजून घ्यायचं आहे. त्याच्यासाठी सगळ्यात आधी आपल्याला हे समजून घ्यायला हवं की इथे वॉर्टेक्स हे असं लिहिलेलं आहे, पण हे तुम्ही म्हणाल की आता हे महाराष्ट्राच्या इथं नाहीये, हे गुजरातच्या बाजूला आहे, तर मग याचा आपल्यावरती कसा परिणाम होणार आहे? तर मुळात वॉर्टेक्स म्हणजे काय, तर वॉर्टेक्स ही एक अशी परिस्थिती असते जिकडे एक सायक्लोनिक सर्क्युलेशन जे आहे ते सुरू असतं आणि त्या सायक्लोनिक सर्क्युलेशनमुळे येणाऱ्या दिवसांमध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस पडू शकतो. पण ही एक साईन असते किंवा हा एक सिग्नल असतो की आता पाऊस जातोय. ज्या वेळेला पावसाळा संपत असतो आणि त्यावेळेला वॉर्टेक्स निर्माण होतो किंवा अशी परिस्थिती समुद्रात आपल्याला दिसते, त्यावेळेला त्याचा असा अर्थ असतो की पाऊस आता हळूहळू इकडनं जाणार आहे आणि हिवाळा किंवा पुढचा जो सीझन आहे तो सीझन येणार आहे असं सांगणारं हे वॉर्टेक्स असतं आणि ते सध्या इथं तयार झालेलं आहे आणि त्याचा परिणाम आपल्याला पुढच्या दोन आठवड्यांमध्ये, एक आठवड्यामध्ये बघायला मिळणार आहे. पण त्याच्यासाठी आपल्याला आणखीन एक गोष्ट समजून घ्यायला हवी की फक्त वॉर्टेक्समुळेच महाराष्ट्रात पाऊस पडणार आहे का, तर असं नाहीये. कारण की ही पावसाळा जाण्याचं जरी हे संकेत असलं तरी येणाऱ्या काही दिवसांमध्ये बंगालच्या उपसागरामध्ये एक कमी दाबाचं क्षेत्र जे आहे ते पुन्हा एकदा तयार होऊ शकतं असं सुद्धा हवामान खात्याकडनं सांगण्यात आलेलं आहे. म्हणजे तुम्ही जर बघितलं तर इथं तुम्हाला दिसत असेल की क्लाउड कव्हर जे आहे, क्लाउड कव्हर हे मोठ्या प्रमाणात तयार झालेलं आहे आणि ते मोठ्या प्रमाणात तयार झालेल्या क्लाउड कव्हरेजमुळे किंवा ढगा ढगाळ वातावरण जे आहे ते तयार झालेलं आहे आणि त्याच्यामुळे एक कमी दाबाचं क्षेत्र जे आहे ते येणाऱ्या काही दिवसांमध्ये इथं तयार होऊ शकतं. वारे जे आहेत ते सुद्धा वेगानं वाहत आहेत आणि त्यामुळेच कमी दाबाचं क्षेत्र तयार होऊन पाऊस जो आहे तो पुन्हा एकदा पडू शकतो. याची तीव्रता अर्थात ही गेल्या आठवड्यामध्ये जसा पाऊस झाला तितकी नसेल, पण आत्ता सध्या आपली महाराष्ट्रात जी परिस्थिती आहे, मराठवाड्यात जी परिस्थिती आहे, शेतकऱ्यांचं ज्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे आणि सध्या सुद्धा शेतांमध्ये जी पिकं आहेत ती सुद्धा पाण्यानं भरलेली आहेत, सगळी पिकं जी आहेत ती खराब झालेली आहेत, अजूनही पाणी पूर्णपणे ओसरलेलं आहे असं नाहीये. जायकवाडीचं आपल्याला माहिती आहे की धरणाचे जे सगळे दरवाजे होते ते सगळे दरवाजे उघड उघडून पाण्याचा विसर्ग जो आहे तो वाढवण्यात आलेला होता. त्याच्यामुळे या सगळ्यामुळे अगदी मध्यम स्वरूपाचा पाऊस जरी आला तरी त्याचा फटका हा शेतकऱ्यांना बसू शकतो. पण ही परिस्थिती पुढच्या आठवड्यात तयार होणार आहे किंवा पुढच्या आठवड्यात हा मध्यम स्वरूपाचा पाऊस जो आहे तो होऊ शकतो असं असं हवामान खात्याकडनं सांगण्यात येत आहे. त्याच्यामुळे वॉर्टेक्स आणि त्याचबरोबर कमी दाबाचं क्षेत्र जर तयार झालं तर या दोन्हीचा परिणाम आपल्याला बघायला मिळेल आणि त्याचा महाराष्ट्रामध्ये आपल्याला परिणाम बघायला अशा पद्धतीने मिळेल की एक मध्यम ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस पुन्हा एकदा महाराष्ट्रात पडू शकतो असं हवामान खात्याकडनं सध्या तरी सांगण्यात आलेलं आहे किंवा त्यांच्या या सॅटेलाइट इमेजमधून आपल्याला हे दिसतंय. आता जे मी वॉर्टेक्सबद्दल म्हणत होते तर ते वॉर्टेक्सवाल्या इमेजवरती आपण एकदा पुन्हा एकदा जाऊयात आणि आपण हे समजून घेऊयात की वॉर्टेक्स म्हणजे काय. तर वॉर्टेक्स जसं मी म्हटलं की एअर सर्क्युलेशन जे असतं, सायक्लोनिक सर्क्युलेशन जे असतं ते होत असतं आणि त्याच्यामुळे काय होतं तर पाऊस पडत असतो आणि घड्याळाच्या काट्यांच्या उलट्या दिशेनं ज्या वेळेला वारं फिरतं त्यावेळेला वॉर्टेक्सची निर्मिती होते, हे आपल्याला समजून घेणं गरजेचं आहे. कारण की वाऱ्याचा वेग इतका जास्त असतो की हे वारं सर्वत्र पसरतं, म्हणजे हे फक्त आता गुजरातच्या शेजारी आहे किंवा गुजरात जवळ कच्छ जवळ आपल्याला हे दिसतंय म्हणून याचा परिणाम महाराष्ट्रावर होणार नाही तर असं नसतं, हे आपल्याला आधी समजून घेणं खूप गरजेचं आहे. त्याच्यामुळे महाराष्ट्रामध्ये पाऊस पडू शकतो. आता आपण पुढच्या तीन दिवसांमध्ये कुठे कसा अलर्ट असणार आहे, कुठल्या जिल्ह्यांमध्ये येलो अलर्ट आहे, कुठल्या जिल्ह्यांमध्ये रेड अलर्ट देण्यात आलेला आहे ते समजून घेऊयात. आपण जर बघितलं तर एक तारखेचा अंदाज काय आहे तो आपण समजून घेणार आहोत. एक तारखेला कोकणपट्टा असेल किंवा पश्चिम महाराष्ट्र असेल इथे कुठलाही अलर्ट देण्यात आलेला नाहीये. मात्र मराठवाड्यामध्ये आणि विदर्भामध्ये काही ठिकाणी अलर्ट देण्यात आलेला आहे. नांदेडला अलर्ट देण्यात आलेला आहे, येलो अलर्ट आहे. त्याचबरोबर यवतमाळ असेल, चंद्रपूर असेल, गडचिरोली असेल, भंडारा गोंदिया असेल या सगळ्या ठिकाणी येलो अलर्ट जो आहे तो देण्यात आलेला आहे. म्हणजेच मध्यम स्वरूपाचा पाऊस, वेगवान वारे वाहू शकतात आणि त्याच्यामुळे शेतकऱ्यांनी काळजी घेणं गरजेचं आहे, नागरिकांनी काळजी घेणं गरजेचं आहे असं त्यांच्याकडनं हवामान खात्याकडनं सांगण्यात आलेलं आहे. पुढच्या म्हणजे दोन तारखेचा काय अंदाज आहे ते सुद्धा आपण समजून घेणार आहोत. दोन तारखेच्या अंदाजामध्ये आपण जर बघितलं तर मराठवाड्यातल्या आणखीन काही भागांमध्ये येलो अलर्ट जो आहे तो देण्यात आलेला आहे. त्याच्यामध्ये लातूर असेल, परभणी असेल, हिंगोली असेल, नांदेडला तर अलर्ट आहेच गेल्या दोन दिवसांपासून आणि तो कायम आहे येलो अलर्ट. त्याचबरोबर विदर्भात सुद्धा अनेक ठिकाणी येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. चंद्रपूर, यवतमाळ, वर्धा, नागपूर, अमरावती, गोंदिया, गडचिरोली या सगळ्या भागामध्ये येलो अलर्ट जो आहे तो देण्यात आलेला आहे. त्याच्यामुळे इथं सुद्धा पाऊस पडण्याची शक्यता आहे. मध्यम स्वरूपाचा जरी असला तरी सध्याची परिस्थिती बघता याचा एक ॲडव्हर्स इफेक्ट हा शेतकऱ्यांवरती होऊ शकतो. आणखीन नुकसान होण्याची सुद्धा शक्यता याच्यातनं वर्तवली जातीय. हवामान खात्यानंच हे खरं तर म्हटलेलं आहे की सध्याची परिस्थिती बघता शेतकऱ्यांचं आणखीन नुकसान होऊ शकतं असं त्यांच्याकडनं सांगण्यात आलेलं आहे. तीन तारखेचा काय अंदाज आहे, म्हणजे शुक्रवारचा काय अंदाज आहे तेही आपण बघणार आहोत. तुम्ही जर बघितलं तर एक, दोन आणि तीन या तारखांना पाऊस जो आहे तो आणखीन आणखीन जिल्ह्यांमध्ये येलो अलर्ट जो आहे तो देण्यात आलेला आहे. म्हणजे कुठेतरी आधी फक्त मराठवाड्याला अलर्ट होता किंवा विदर्भाला अलर्ट होता, मग मराठवाड्यात तो देण्यात आला आणि आता हळूहळू हा जो अलर्ट आहे तो आपल्याला अहिल्यानगर, बीड, धाराशिव, सोलापूर, नाशिकमध्ये सुद्धा देण्यात आलेला आहे. त्याचबरोबर रत्नागिरीमध्ये सुद्धा येलो अलर्ट जो आहे तो देण्यात आलेला आहे. त्याच्यामुळे या येलो अलर्टमुळे अनेक ठिकाणी मुसळधार ते म्हणजे मध्यम ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस जो आहे तो पडण्याची शक्यता आहे. त्याच्यामुळे नागरिकांनी सतर्क राहणं हे अतिशय गरजेचं आहे. त्याचबरोबर तुम्ही तुमचं जर स्थलांतर प्रशासनाकडनं करण्यात आलेलं नसलं आणि तुमची जर घरं पाण्यात गेलेली असली तर त्यासाठी सुद्धा प्रयत्न जे आहेत ते प्रशासनाकडनं करण्यात येणार आहेत असं सांगण्यात आलेलं आहे. त्याच्यामुळे पुढच्या काही दिवसांमध्ये शेतकऱ्यांची कशी मदत होईल हे बघण्याचा सुद्धा प्रयत्न असणारच आहे. त्याच्याबद्दलचे आमचे रिपोर्ट सुद्धा तुमच्यासमोर आम्ही वेळोवेळी ठेवत जाऊ. तुमच्या जिल्ह्यामध्ये आता काय परिस्थिती आहे ते तुम्ही आम्हाला कमेंट करून सांगू शकता आणि असेच हवामानाचे अंदाज बघण्यासाठी Mumbai तकला सबस्क्राईब करायला विसरू नका.